आज मी उपासाचं सॅण्डविच बनवणार आहे. त्यासाठी इथे मी अर्धा किलो रताळी घेतले, साबुदाणा घेतला आहे. एक वाटी साबुदाणा मी भिजत ठेवला होता. साबुदाणा मी बारीक घेतला आहे. तीन मिरच्या घेतलेल्या आहे हिरव्या आणि शेंगदाण्याचा कूट घेतला आहे पाऊण वाटी. रताळी आपण अशी कुस्करून घेऊया बारीक. रताळी कुस्करून झालेली आहे, त्यामध्ये आता मी साबुदाणा मिक्स करते. मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या त्या मिक्स करते. शेंगदाण्याचा कूट आहे तो पण मी याच्यामध्ये मिक्स करते. चवीनुसार आपण याच्यात मीठ टाकूया. सगळं मिश्रण एकजीव करून घेऊया. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. टोस्टरला आपण तेल लावून घेतलेलं आहे दोन्ही साईडने. आता हे मिश्रणाचा आपण एक गोळा घेऊया असा. टोस्टरमध्ये राहील तेवढा आपण हे ठेवून घेऊया याच्यामध्ये. व्यवस्थित असं हे करायचं चारी बाजूने. वरून पण आपण तेलाचा जरा हात लावूया. टोस्टर आता बंद करून आपण हे कमी गॅसवरती टोस्ट करून घेऊया. हे बघा, व्यवस्थित असं सँडविच आपलं भाजून झालेलं आहे दोन्ही साईडने. अजून एक आपण हे सँडविच बनवूया. सँडविच आपलं तयार झालेलं आहे. खास उपवासासाठी सँडविच आपलं तयार आहे, नक्की करून बघा.